Hello and नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत? कधी असं तुमच्याबरोबर झालंय का की तुम्हाला कोणी म्हटलं, अगं सांग ना माझ्या मैत्रिणींना तुझ्याबद्दल, तुझे इंटरेस्ट सांग, किंवा तुम्ही इंटरव्ह्यूला गेलात आणि तुम्हाला सांगितलं tell me about yourself, स्वतःबद्दल सांगा, आणि तुम्ही एकदम चूप, तुम्हाला काही सुचतच नाहीये. हो, असं होतं. स्वतःचा परिचय करून देणं सोपं नसतं, अगदी ज्यांना फ्लुएंटली इंग्लिश बोलता येतं त्यांच्यासाठी सुद्धा. तर आजचा आपला हा जो लेसन आहे त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत स्वतःचा परिचय कसा करून द्यायचा. मी Archana Kalele, मी Good To Excellence आहे आणि आम्ही online I E L T S, P T E, TOEFL आणि इंग्लिश कम्युनिकेशनचे क्लासेस देतो. तर चला तर बघूया स्वतःचा परिचय कसा करून द्यायचा, how to introduce yourself. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? आपण पाहणार आहोत how to tell your name, आपले नाव कसे सांगायचे, your native, आपले मूळ गाव किंवा देश कुठला आहे, your family, तुमच्या कुटुंबाबद्दल, your interests, आपल्या हॉबीज, आपल्याला काय आवडतं आणि काय आवडत नाही, एज्युकेशन म्हणजे तुमचे शिक्षण आणि काम म्हणजे your work. या सगळ्या गोष्टींबद्दल कसं बोलायचं, कोणकोणत्या फ्रेजेस यूज करायच्या हे आपण आजच्या लेसनमध्ये बघणार आहोत. So first we will see how to tell your name. सर्वप्रथम नाव कसे सांगायचे हे आपण बघणार आहोत. I am Archana Kalele. मी Archana Kalele आहे. My name is Archana Kalele. माझं नाव Archana Kalele आहे. कधीही मायसेल्फ म्हणू नका. हे आपल्या बॉलिवूड मूव्हीजमध्ये खूपच पॉप्युलर झालेलं आहे, पण ते चूक आहे. तुम्ही नेहमी म्हणायला हवं I am किंवा माय नेम is. जर तुमच्या नावाचा काही शॉर्ट फॉर्म असेल किंवा तुम्हाला निकनेमनी जर बोलवल्या जात असेल तर तेही सांगणं गरजेचं आहे. मी तुम्हाला उदाहरण देते. माझी एक मैत्रीण आहे, ती कसं सांगते, my name is Padmavati but everyone calls me Pinty.
माझं नाव पद्मावती आहे. मला सगळे पिंटी म्हणतात. Everyone calls me. मला सगळे पिंटी म्हणतात. हे कधी तुम्ही सांगू शकता? जेव्हा तुमचं नाव खूप मोठं आहे, कठीण आहे किंवा तुम्ही जिथे राहता तिथे ते कॉमन नाही आहे, तर तुम्ही निकनेम आपलं सांगू शकता. आता पुढचं आपण बघणार आहोत की where are you from and where do you live. तुम्ही कुठून आहात आणि तुम्ही कुठे राहता याबद्दल कसे बोलाल. I am from Kolkata. मी कोलकाताहून आहे. समजा तुम्ही दुसऱ्या देशात आहात आणि तुम्हाला स- तुमच्या देशाबद्दल सांगायचं आहे, कुठल्या देशातून आहात, तर तुम्ही म्हणू शकता I am from India. मी इंडियाहून आहे. तुम्ही नॅशनॅलिटी पण सांगू शकता, तुम्ही तुमचं राष्ट्रीयत्व पण सांगू शकता. I am an Indian. Me Indian आहे. किंवा माझे जन्मस्थान कोलकाता आहे. I was born in Kolkata. किंवा I grew in Calcutta. मी कोलकातामध्ये वाढलो किंवा मी कोलकातामध्ये वाढले आहे. I spent my childhood in Kolkata. मी माझं बालपण कोलकात्यात काढले. स्पेंट म्हणजे काढले, चाइल्डहूड बालपण. सो मी माझं बालपण कोलकात्यात काढले. आता तुम्ही कुठे राहताय कसं सांगाल? तर तुम्ही असं म्हणू शकता, I have been living in Pune for the past eight years, but originally I am from Kolkata. Past eight years, मी गेली आठ वर्ष. I have been living in Pune. पुण्यात राहते आहे. मी गेली आठ वर्ष पुण्यात राहते आहे. बट ओरिजिनली, पण मूळची, I am from Kolkata. मूळची कोलकात्याची आहे. या रीतीने तुम्ही कुठे राहता आणि तुमचं गाव कोणचं आहे हे तुम्ही सांगू शकता. Now we will move to how you will talk about if you are married. So if you are married, how do you talk about it? जर तुमचे लग्न झालेले आहे, you are married, तर तुम्ही कसं सांगाल? तुम्ही म्हणाल I have been married for four years. आता काय होतं, तुम्ही प्रत्येक गोष्ट लिटरली दुसऱ्या भाषेत ट्रान्सलेट करू नाही शकत. तर तुम्ही मराठीत कसं सांगाल? मी विवाहित आहे आणि माझ्या लग्नाला चार वर्ष झालीत. I have been married for four years. मी विवाहित आहे आणि माझ्या लग्नाला चार वर्ष झालीत. तुम्ही असंही म्हणू शकता, we are a family of five people.
आमचे पाच जणांचे कुटुंब आहे. Then you can tell, तुम्ही सांगू शकता की तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे. I grew up in a big family. मी मोठ्या कुटुंबात वाढले. ग्रू अप वाढले किंवा वाढलो, and in a big family मोठ्या कुटुंबात. I am a mother of two children. My daughter is. मी दोन मुलांची आई आहे आणि माझी मुलगी, आणि तुम्ही म्हणू शकता माझी मुलगी दोन वर्षाची आहे, चार वर्षाची आहे किंवा माझी मुलगी इंजिनियर आहे, जे काही असेल ते. आता समजा तुम्ही तुमच्या बहीण भावांबद्दल बोलताय तर ते कसं सांगाल? तर बहीण भावांबद्दल बोलताना तुम्ही सिबलिंग, सिबलिंग ह्या शब्दाचा प्रयोग करू शकता. कारण जर तुम्हाला चार पाच बहीण भावंड आहे, तीन चार बहीण भावंड आहे, तर सांगणं जरा खूप लांबलचक होतं. तर तुम्ही कसं म्हणू शकता? I have two siblings, म्हणजे माझी दोन भावंडं आहेत. आणि समजा तुम्हाला भावंड नसतील तर तुम्ही काय म्हणाल? I am the only child. मी एकुलता एक आहे. आता एक्सटेंडेड फॅमिलीबद्दल कसे बोलाल? तुमचा परिवार मोठा आहे, तुमचं विस्तारित कुटुंब आहे, म्हणजे काका काकू, मामा मामी, सगळ्यांबद्दल सांगायची गरज नाही आहे. तुम्ही काय म्हणू शकता? My extended family lives in Nagpur किंवा my extended family lives in Mumbai, Pune and Nagpur or my extended family lives in Maharashtra. म्हणजे माझे विस्तारित कुटुंब, एक्सटेंडेड फॅमिली, विस्तारित कुटुंब नागपूरला राहतात. आता आपण पुढे वळूया. We are going to see how to talk about your interest. I enjoy reading. मला वाचन करायला आवडतं. I love to read autobiographies. मला आत्मचरित्र वाचण्याची आवड आहे. ऑटोबायोग्राफीज, आत्मचरित्र वाचण्याची आवड आहे. Learning and trying new dishes is my hobby. पहा कसं सेंटेन्स स्ट्रक्चर आहे. Learning and trying new dishes is my hobby. मला नवीन पदार्थ शिकण्याची आणि बनवण्याचा बनवण्याची आवड आहे. मला नवीन पदार्थ शिकण्याची आणि बनवण्याची आवड आहे. I love listening to songs. मला गाणी ऐकायला खूप आवडतं. तर अशा रीतीने तुम्ही आपल्या हॉबीज किंवा आपल्या इंटरेस्टबद्दल बोलू शकता. आता आपण शिक्षणाकडे वळू. आपल्या शिक्षणाबद्दल कसं सांगायचं? सो we can say, आपण म्हणू शकतो, I am an M Phil. Me M Phil आहे. I am a B Com. Me B com आहे. I have engineering degree. माझ्याजवळ इंजिनिअरिंगची डिग्री आहे. I am a qualified English language trainer. Me English भाषेची क्वालिफाईड ट्रेनर आहे, प्रशिक्षक आहे. I am in the final year of medical science. मी सध्या मेडिकलच्या शेवटच्या वर्षाला आहे. फायनल इयर शेवटच्या वर्षाला, मेडिकल सायन्स मेडिकलच्या शेवटच्या वर्षाला आहे. My internship is going on right now or I am doing an internship right now. सध्या माझी इंटर्नशिप चालली आहे. I completed my graduation and I am doing some online courses. माझं ग्रॅज्युएशन झालं आहे आणि मी सध्या ऑनलाईन कोर्सेस करते आहे. आता आपण बघूया, समजा तुम्ही जॉब करताय, तुम्ही काम करताय. Now we will see how to talk about your work. जर तुम्ही काम करत असाल तर कसं सांगाल? I am a doctor in Manipal Hospital. मी मणिपाल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहे. I am a teacher. मी शिक्षिका आहे. I am the manager in Bank of India. Me bank of इंडियामध्ये मॅनेजर आहे. I am the C E O of New Robotics. Me new रोबोटिक्सचा C E O आहे. समजा तुम्ही कुठल्या फील्डमध्ये काम करता आहे हे जर बोलायचं असेल तर कसं बोलाल? To talk about the field we work in. So we can say, आपण म्हणू शकतो, I am in I T. Me I टीमध्ये काम करतो. I am in banking. Me bank सेक्टरमध्ये काम करतो. To tell the name of a company you work for. जिथे काम करता त्या कंपनीचे नाव सांगायचे असेल तर कसं बोलाल? I work at Wipro. मी विप्रोमध्ये काम करते. Or I work for Wipro किंवा I work for Accenture. मी ॲक्सेंचरसाठी काम करते. तुम्ही फॉर पण म्हणू शकता इंग्लिशमध्ये आणि ॲट पण म्हणू शकता. If you have your business, समजा तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे तर त्याबद्दल तुम्ही कसं सांगाल? I am a business person किंवा I run a business, I have a business. या डिफरंट वेगवेगळ्या इंग्लिश फ्रेजेस तुम्ही यूज करू शकता. म्हणजे मी व्यावसायिक आहे किंवा माझा स्वतःचा व्यवसाय आहे. समजा तुम्ही गृहिणी आहात तर कसं म्हणाल? I am a housewife or I am a homemaker. मी गृहिणी आहे.
आत्तापर्यंत तुम्ही बघितलं नाव कसे सांगायचे, तुम्ही कुठे राहता, तुम्ही कुठून आहात, तुम्ही जर काम करत असाल तर कसं सांगायचं, तुमच्या शिक्षणाबद्दल कसं बोलायचं, तुमच्या कुटुंबाबद्दल कसं बोलायचं, तुम्ही जर काम करत नसाल आणि फक्त गृहिणी असाल तर कसं सांगायचं, या वेगळ्या वेगळ्या फ्रेजेस आपण पाहिल्या. आता आपण काय बघूया? आपण बघूया की विद्यार्थी, गृहिणी आणि व्यावसायिक हे आपलं इंट्रोडक्शन कसं देतील. याचा आपण जस्ट एक्झाम्पल बघूया, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल. तर सर्वप्रथम a student, how he gives his introduction. Let's check. Hi, I am Shashi. I am from Mumbai. I am a student. I am in final year of engineering. I love to play cricket with my friends. I also have a hobby of collecting old cricketers' photographs. आता बघूया हाऊसवाईफ कशी बोलेल. Hello, my name is Rashmi. I am originally from Bangalore. Currently I live in Delhi. I am a mother of two children, a son and a daughter. My son is four years old and daughter is one year old. Therefore, I am busy at work. I don't get time at all. And I am a housewife. I am an M B A. I love to read a lot, especially biographies. And in my free time, I teach needy children. आता नेक्स्ट बघूया एखादा प्रोफेशनल, एखादा काम करणारी व्यक्ती स्वतःबद्दल कसं बोलेल. हॅलो एव्हरीवन किंवा hello, I am Ramprasad Shukla. I have been living here since two thousand seventeen. I grew up in Nashik. I am the general manager of this company. I did my engineering, then M B A and P H D in computer science. I love to travel a lot. I have just come back from my Europe tour. Nowadays, I'm learning the piano. That helps me to relax. तर अशा रीतीने आपण बघितलं एक विद्यार्थी स्वतःबद्दल कसं बोलेल, एक हाऊसवाईफ स्वतःबद्दल कसं बोलेल आणि एक प्रोफेशनल स्वतःबद्दल कसं बोलेल. मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही सुद्धा या सगळ्या ज्या फ्रेजेस दिल्या आहेत त्या बघा आणि स्वतःचं इंट्रोडक्शन लिहा. मी अप्रिशिएट पण करेन. I would appreciate if you could send in comment your recorded voice. मला खूप आवडेल तो ऐकायला आणि त्याच्यावर माझ्या कमेंट्स द्यायला. तर मी वाट बघतीये. आणि हो, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक अँड शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्या ज्या लोकांना इंग्लिश शिकायचं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि don't forget, विसरू नका त्या बेल आयकॉनला हिट करायला, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नेट नोटिफिकेशन मिळेल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे जेव्हा तुमच्याबरोबर कोणी अनेक व्यक्ती आहेत त्या दुसऱ्या व्यक्तीचं तुम्ही कसं इंट्रोडक्शन करून देता. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.